नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोत आपल्या कुडाळ तालुक्यामध्ये व आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आपल्या मुंबई गोवा हायवेवर असलेल्या ओसरगाव पोस्टपासून मोजून 5 किलोमीटर अंतरावर असलेले कोकणी घर. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये व ग्रामपंचायत रस्त्याला लागून असलेला आजचा आपला 6.10 गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट व त्यामध्ये असलेले आजचे आपले 350 स्क्वेअर फीट आकारमानाचे कोकणी घर. पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ऑनर 7/12 अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. चला तर मग जराही वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला 1 BHK असे कोकणी घर या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी ही agriculturproperty असल्याने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. तसेच आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये जागा मालकांनी तुम्हाला ग्रामपंचायत नळपाणी योजनेचं नळ कनेक्शन देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच आजच्या आपल्या कोकणी घराला थोडाफार रिनोव्हेशनचा खर्च असून जागा मालक स्वखर्चाने तुम्हाला या ठिकाणी रिनोव्हेशन देखील करून देणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या कोकणी घरासंदर्भात अजून माहिती हवी असल्यास ती माहिती आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिकडे जाऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता. तर आता आपण किमतीकडे वळूया. आजच्या आपल्या 6.10 गुंठे ॲग्रिकल्चर जागेमध्ये असलेल्या कोकणी घराची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे 8.5 लाख रुपये. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.